नमस्कार, आज आपण बनवणार आहे कोळंबीचा रस्सा. कोळंबी आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे आणि थोडं मीठ. आपण त्याला दहा मिनिटं मिक्स करून दहा मिनिटं मुरत ठेवू. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. त्याला दहा मिनिटं झाकून ठेवू. मसाल्यासाठी दोन उभे चिरलेले कांदे, एक उभा चिरलेला टोमॅटो, दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आता आपण गॅस पेटवूया. त्याच्यावरती कढई ठेवूया. आता दोन मिनिटं आपण कढई तापवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण. आता थोडं तांबूस झालं, आता थोडं तेल टाकूया. आता मसाला भाजून झाले आहे. आता गॅस बंद करून मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता आपण कढई तापून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकूया तेल. तेल तापलंय, त्यात मसाला टाकूया. आता मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता दोन चमचे तिखट, अर्धा चमचा हळद, garam masala एक चमचा आणि मीठ चवीपुरतं. पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे. आता थोडं पाणी. आता मसाला चांगला भाजलेला आहे. आता आपण कोळंबी टाकू त्याच्यामध्ये.
आता आपण त्यामध्ये गरम पाणी ओतूया आणि गॅस फास्ट करून तो पंधरा वीस मिनिटं शिजवून देऊ.